नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News वर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या पनवेलचे उपविभागीय अधिकारी अर्थात प्रांताधिकारी यांच्या कार्यालयासमोर आहोत. सरकारी काम आणि 12 महिने थांब, 12 महिने नाही, कधी कधी कर वर्षानुवर्ष थांब असंही होत असतं. आणि असाच काहीसा अनुभव मोहोदर हद्दीमधील जे जमीन आहे, ज्यांची जमीन आहे त्या शेतकऱ्यांना आलेला आहे. फक्त नाव बदलाचा एक अर्ज होता, म्हणजे नावामध्ये त्यांच्या आईच्या नावामध्ये मिस्टेक होती आणि ती नावाची दुरुस्ती करण्यासाठी ते नावाची दुरुस्ती करण्यासाठी त्यांनी तहसीलमध्ये अर्ज केला होता, परंतु तहसीलमध्ये ती नावाची दुरुस्ती मान्य करण्यात आली नाही. त्याच्यामध्ये त्यांना अपील करायला सांगितलं आणि तो अपील त्यांनी प्रांतांकडे केला आणि प्रांतांकडनं मग त्या प्रकरणी अजून त्यांचे जे सहधारक आहेत, म्हणजे त्या सातबारामध्ये जे इतर जे सहधारक शेतकरी आहेत त्यांना देखील नोटीस काढण्याचा निर्णय घेतला.
प्रांत
म्हणजे त्याच्यामध्ये साधारण 72 शेतकरी आहेत का, किती?
72 आहेत.
म्हणजे मुळात एक छोटंसं काम आहे आणि ते तहसीलदारांकडनंच क्लिअर व्हायला पाहिजे होते, परंतु तिथे तर झालं नाहीच, तर ते उलट इकडं आलेलं आहे. खूप चुका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे तहसीलदारांनी त्याच शेतजमिनीमध्ये त्यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे असं देखील दिसतं. अशा लाईटचा प्रॉब्लेम येतो का? थोडासा पुढे येऊ का? या घ्या, घ्या. तर प्रकार काय आहे ना ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. अगोदर तुमचं नाव सांगा.
शरद मुकुंद खारेक, कुतरपाडा.
ओके ओके.
हां,
पण महोदरचा तुमचा संबंध काय?
आमचा गाव मोदर एकच पाडा गाव आहे आमचा,
पुढचं गाव मदर आहे.
ओके, हां, ओके
कुतरपाडा पाडा आहे आणि मोदर गाव आहे. सातबाराच्या नावामध्ये मोदरमध्ये आहेत पूर्ण.
ओके. आता या सातबाऱ्यामध्ये कुणाचं नाव चेंज करायचं होतं आणि काय नेमकं झालं होतं?
माझ्या आईचं नाव चेंज करत होतं, हिराबाई मुकुंद खारेक.
काय नाव तुमच्या आईचं आणि जमीन कुठली, किती जमीन आहे साधारण?
जमीन मोदरमधली, साधारण 7 एकर जागा असेल ती.
ओके, म्हणजे आता आहे ना हा दावा आहे त्या जमिनीमध्ये निकाल लागलेला आहे.
निकाल लागला
तहसील विजय तळेकर साहेब त्यावेळेला तहसीलदार होते आणि त्यांनी त्यांच्या हक्क सोडचा दावा होता ना, त्याच्यामध्ये श्रीमती हिराबाई मुकुंद खारीक म्हणजे तुमच्या आई, राहणार कुत्तरपाडा मोहोदर आणि इतर जे आहेत तर त्याच्यामध्ये ना हिराबाई मुकुंद खारीक यांच्याच बाजूने हा निर्णय दिला होता.
हक्क सोडता. हां, आमच्या आई निकाल लागला,
त्याच्यामध्ये बघा, तक्रार अर्जदार यांचा हरकत अर्ज मान्य करण्यात येते. मंडल अधिकारी मोरबे यांनी निकालपत्रात नमूद केलेल्या कारणास्तव मौजे मोहोदर तालुका पनवेल येथील फेरफार क्रमांक 2217 ही नोंद नामंजूर करावी. सदरचा निर्णय दोन्ही पक्षकारांना लेखी स्वरूपात कळण्यात यावा. खर्चाबाबत आदेश नाही. म्हणजे त्यावेळी तुमचा उतार्यात नाव लागला का या?
नाव लागला. हां, नाव लागला, नाव कट झाला होता, तो नाव लावला,
तुमच्या म्हणजे हिराबाई खारीक यांचं नाव कट झाला होता त्या,
कट झाला होता, कट
फेरफारमध्ये तो नाव आहे ना कट करण्याचा म्हणजे हे केला होता, त्यावेळेला आम्ही हरकत टाकली ना, त्यावेळेला तर आमचं नाव स्टॉप झालं त्याची, म्हणजे राहिलं.
तुमचं नाव तो राहिला.
आमच्या बाजून निकाल लागला
आणि तो निकाल कधी लागलेला आहे?
निकालाची तारीख आहे ना तिथे 2/9/2020.
2020ला
2020ला हा निकाल लागला. आता त्याच्यामध्ये ते नाव हिराबाई खारीक म्हणून जो त्यांनी अर्ज केला होता तेच नाव होतं.
नाव होतं. हां, त्यात नाव निकाल लागला.
परंतु त्या उतारामध्ये जे नाव होतं ना, नाव आलं ना, ते हिराबाई खारीक ऐवजी खाडेकर आलं, बरोबर ना?
खाडेकर. हां, ते 2021ला.
ते कधी आलं नाव तुमच्या? निकाल 20ला लागला, 2021ला खाडेकर नाव आलं.
हां,
म्हणजे चूक कोणाची आता ती?
चूक फेरफारच ना झाला तर नाव कसं बदली झाला?
तसा काय?
702 752चा फेरफार दाखवतं, त्यामध्ये 752चा फेरफार काहीच नाही.
बघा, म्हणजे ते जे नाव जे आहे ना हिराबाई मुकुंद खारीक, त्याच्या ते 752 फेरफार लावला
त्याच्या नावाच्या पुढं 752 दाखवतं.
ते दाखवतो. हां
आणि तो नाव कट केला त्यांनी, बरोबर ना, हिराबाई खारीक, आणि तो आता खाडेकर राहिला.
हां, खरे का खाडे करायला
आता हे 752चा फेरफार आहे, त्याच्यामध्ये हिराबाई खारीक यांचा काही संबंध नाही, कुठेच नावात काही दिसत नाही अजिबात, बरोबर ना? आता ते नाव व्यवस्थित करण्यात यावं यासाठी तुम्ही तहसीलदारांकडे अर्ज केला होता.
अर्ज केला होता. हां,
आता त्या अर्जामध्ये काय निकाल दिला तहसीलदारांनी?
त्याही निकाल दिला काही हा विषय जो आहे तुम्ही प्रांतकडे अपील करा.
हां
हां, ही ऑर्डर होती.
बघा, ही ती ऑर्डर आहे. आता ही ऑर्डर बघा, याच्यामध्ये उपरोक्त विषयाबाबत आपणास मौजे मोहोदर तालुका पनवेल येथील सर्वे क्रमांक 66चा 0, 43चा 0, 113चा 2, 133चा 5, 59चा 0, सॉरी 69चा 0, 167चा 6, 135चा 0 या जमीन मिळकतीत सातबारा सदरी दुरुस्त करून मिळण्याबाबत या कार्यालयात विनंती अर्ज केलेला आहे. त्यानुसार प्रकरणी मंडल अधिकारी मोरबे यांनी चौकशी करून या कार्यालयास अहवाल सादर केला आहे. प्रकरणी खालीलप्रमाणे वस्तुस्थिती दिसून येते. मोहोदर मौजे मौजे मोहोदर तालुका पनवेल येथील सर्वे नंबर 66 0 ते जे आहेत ते सर्वे नंबर समजा, या जमीन मिळकतीस सातबारा सदरी हिराबाई मुकुंद खांदेकर वगैरे नावे दाखल असल्याचे दिसून येते. तत्पूर्वी फेरफार क्रमांक 1121 अन्वये शालिक कानू अदेकर मयत वारस हिराबाई मुकुंद खांडेकर व इतर वारसांची नोंद झाली असल्याचे दिसून येते. तसेच फेरफार क्रमांक 1157 अन्वये कानू नागू अदेकर मयत वारस हिराबाई मुकुंद खारीक व इतर वारसांची नोंद झाली असल्याचे दिसून येते. फेरफार क्रमांक 1121 व फेरफार क्रमांक 1157 प्रमाणित आहेत. त्याप्रमाणे आपली विनंती मान्य करण्यात येत नाही. फेरफार क्रमांक 1121 व 1157 बाबत आपणास आक्षेप असल्यास त्याविरुद्ध माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे दाद मागणे आवश्यक आहे. सबब आपला उपरोक्त विषय संदर्भातला अर्ज या कार्यालयात म्हणजे निकाली काढण्यात येतो. आता 1157चा आक्षेप इथे लिहिलेला आहे. आता ते 1157 मध्ये आता आक्षेप काय ते तहसीलदारांना दिसायला पाहिजे होतं ना, तिथे काहीच प्रॉब्लेम नव्हता.
1157 मध्ये नाव आहे ना, 1157 मध्ये सरळ हिराबाई मुकुंद खारीक नाव आहे, अंबुबाई तिरुमक भोईर, सुंदराबाई धर्मा चिखलेकर आणि नागूबाई जगन पाटील हे असे 8 वारस आहेत शालिक कानू आदेकरचे.
हां हां
तर 8 वारस सरळ दिसतात तरी पण ते जाणून बुजून त्याही त्यात सुभाष पवार आहे तात्या तो मोदरचा, जाणून बुजून त्यांनी तो नाव त्यांनी आपला या केलाय, कट केला खारीक.
हां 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 ओके, म्हणजे काय आता हां हां हां
ती केस आपण तेव्हा ते चुकीचा फेरफार त्यांनी नोंद केला 22-17, तो आम्ही केस जिंकली. त्याच्यामुळे त्यांनी तो आता जिंकली, त्याला आता तो त्याला तो त्याच्या मनात राग ठेवून त्यांनी जाणून बुजून तो नाव खाडेकर कट केला आणि विदाऊट फेरफारशी तो कसा केला हा मला प्रश्न आहे.
राग ठेवला तरी. ओ तुम्ही पण येता, तुमचे वकील काय करतात मग? आता तुम्ही यांनी काय माहिती आहे का, यांनी या ठिकाणी इकडे या. यांनी पाठीमागं आहे ना तर सर, पाठीमागं हां, यांनी तुम्ही नाव बदलण्यासाठी तिथे अर्ज केला होता.
त्याच्यामध्ये ह्या सगळ्या वस्तुस्थिती जर तुमच्या वकिलांनी नीट व्यवस्थित मांडल्या असत्या तर इथपर्यंत आलं नसतं.
हां,
इथल्या कार्यालयातल्या मी अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांनी सांगितलं मला की खरं म्हणजे ही छोटीशी गोष्ट होती. तिथेच म्हणजे उपविभागीय अधिकारी कार्यालयात त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की ही तहसीलदार लेवललाच हे सगळं क्लिअर व्हायला पाहिजे होती, इथपर्यंत आलं नाही पाहिजे.
व्हायला पाहिजे होतं.
आता 1.5 वर्ष झालं ना तुम्हाला या सगळी.
नाही पाहिजे, 1.5 वर्षाला.
तहसीलदारांनी जर एका केसमध्ये खारीक यांच्या बाजूने निर्णय दिलेला आहे आणि तेच सर्व सर्वे नंबर आहेत, ते सर्व म्हणजे ज्या खारीक म्हणून यांच्या बाजूने जो निर्णय दिला तेच सर्वे नंबर आहेत, तरी देखील त्यांचं नाव चेंज नाही केलं.
हां हां, तेच नंबर आहे, तेच
आणि आता त्यासाठी इथं आलेले आहेत. इथं प्रांतांकडे जे अपील केल्यानंतर अजून <laughs> वेगळी स्थिती.
प्रांतमध्ये.
प्रांत
प्रांतमध्ये आलो तर अजून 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 त्यांचा आता आता मंडळ अधिकारी, तहसील आणि तो सुभाष पवार तात्या तो आहे तो तलाठी, तिघांना नोटीस, त्यांना इथं बोलायला पाहिजे प्रांतमध्ये.
त्यांना काढली,
त्यांना न बोलवता संबंधित 7-12 नाव आहेत त्यांना नोटीस काढले.
नोटीस दिली, अजून दिली नाही ती नोटीस,
ते पण 70 लोकांना, ते 70 नाव आहेत, 7-12 75 नाव आहेत, 75 नावाला जर लोकांना नोटीस लावली तो नाव दुरुस्त व्हायला मला 10 वर्ष जातील.
तर ती येतील कधी?
माझी पोरं 5 वर्ष तिथं 15 वर्ष होईल, तो निकाल होईल कधी तो? हा विषय फक्त आमची जमीन चालली नायनाला आज उद्या ते मामा त्यांना त्यांना काही प्रॉब्लेम आहे त्यांना हिस्सा द्यायला, त्याच्यामुळे ते जाणून बुजून ते पैसे दाबून त्या तिथले अधिकाऱ्याला, तो सुभाष पवार त्याला त्याला जाणून बुजून पैसे दाबून ते तो नाव खाडेकर केलेला आहे.
हां हां, असा तुमचा आरोप आहे.
माझा 100% आरोप आहे.
बरं मी काय म्हणतो, मला बघा आता याच्यामध्ये जे
त्याला बोलवायचं पहिले अधिकारी प्रांताला का तुम्ही इथं ज्यांनी ना फेरफार केले
52
752 त्याला पहिले बोलवायचं ना मी प्रांतमध्ये, मग तुम्ही मोरा नोटीस करा.
अरे कोण,
तो जर बोलला तर फेरफार त्यांची संमती मान्य केलेलं आहे, मग आम्ही मान्य करतो मी ना.
बरं एक गोष्ट बघा, तुमचे वकील असतील ना, त्यांनी तो आता जो फेरफारमध्ये नाव चुकून कट झालेला दिसतो, अहो तर मग ज्यांनी तो फेरफार टाकला, ज्यांनी कोणी आदेश दिला त्याच्या विरोधात विभागीय चौकशी लावायला तुम्ही अपील अर्ज केला पाहिजे.
हा वकील आहेत ना आमच्या. हां हां
वकिलांना कळत नाही काय गोष्टी सगळ्या.
वकील तर काय हो.
ठीक आहे, आता जाऊ द्या आता.
हां
आणि दुसरी गोष्ट, आता इथे आम्ही गेलो जेव्हा इथल्या अधिकाऱ्यांना भेटलो तर त्यांनी कबूल केलं की खरं म्हणजे गरजच नाही एवढ्या लोकांना, आता 72 लोकांना जर नोटीस पाठवल्या तर कधी एकत्र येणार नाही आणि त्यांची खरं म्हणजे हरकत पण नाही.
हां म्हणजे हा पण नाही.
आता ती सख्खी त्यांची आत्या आहे, म्हणजे आता ती सख्खी आत्या असल्यानंतर तिचं नाव खारीक आहे का खाडेकर त्यांना चांगलं माहिती आहे आणि ते हरकतच नाही.
हां आता त्यांना माहिती आहे. हां हां
मग त्यांना इथं नोटीस काढण्याचा प्रश्नच कुठे आहे? मग आता त्यांनी काय सांगितलं की तिथे जे प्रांत आहेत त्यांनी नोटिंग केलेलं आहे, रोजनामा जो आहे त्या रोजनामामध्ये त्यांनी लिहिलं आहे की बाबा इथले जे म्हणजे जे इतर जे धारक आहेत त्याच्यामध्ये ते त्यांना नोटीस काढा. आता ते कसं काय पडलं, त्यांनी का कोणत्या बेसवर केलं मला माहीत नाही. त्यावेळी त्यांचे जर वकील असते तर त्यांनी तिथे ते आक्षेप नोंदवायला पाहिजे होते, बाबा आम्हीच शेतकरी आहोत सगळे, त्यातल्या एका शेतकऱ्याचं नाव चुकलेलं आहे इथं आमचा, आमचे जे सगळे शेतकरी आहेत म्हणजे ज्यांचं ऑलरेडी तुम्हीच मंजूर केलेलं नाव, त्यातलं एकच नाव चुकून झालेलं आहे आणि त्यांचं व्हेरीफाय केलेलं आहे का तुम्ही सगळं ते?
हां बरोबर एकच हां केलेलं आहे, पूर्ण पूर्ण व्हेरीफाय केलेलं आहे, पूर्ण ॲफिडेविट केलेलं आहे तहसीलला, रजिस्टर ॲफिडेविट केलेलं आहे, सर्व पेपर दिलेले आहेत, ration card, Aadhaar card, PAN card, voting card, सर्व पेपर जमा केले तहसील ऑफिसला स्पष्ट होता.
हां म्हणजे हां आई तिथे हजर होती? आता आई हजर आहे का सध्या?
आता आज आजार आहे, डायबिटीज म्हणून आजारी आहे.
बरं बघा, म्हणजे एक प्रकारे असा शेतकऱ्याला नाडण्याचं काम आहे ना पनवेल भागामध्ये सध्या चालू आहे. जमिनीला प्रचंड भाव आहेत, वकील पण तेच आपले, अधिकारी पण तेच, म्हणजे लुटायला काढलेलं पनवेल असं बोलता येईल का?
100% 100% शेतकऱ्याला बघता, गरीबाला बघते, मोबाईल फिरवता तुम्ही, इकडे जा तिकडे जा इकडे तिकडे जा. 2-1.5 वर्ष आला नाव दुरुस्तीला. आता नाव दुरुस्ती त्या 2016 तुम्ही नाव दुरुस्ती केला, कोणच्या बेसवर केला?
नाव दुरुस्तीला 1.5 वर्ष.
आम्हाला नोटीस ना काय नाही, तो कसा केला?
अरे हो, सगळ्यात महत्वाचा, आता महत्वाचा मुद्दा, 2016ला यांनी जमीन विकली होती
विकली होती मामाने जमीन विकली होती.
आणि त्या जमिनीमध्ये सुद्धा असाच नाव होता खाडेकर, मामाने विकली होती त्यांच्या, त्या जमिनीमध्ये खाडेकर नाव होता आणि ते दुरुस्त लगेच केलं तिथे आणि ती विकली पण तेव्हा ही प्रोसेस नाही झाली.
हा मामा विकली. हां हां तेव्हा विसरून आली, तेव्हा विसरून आली. मग आता काही
ते कुठला होता, ते कुठली जमीन विकली होती आहे का त्याचा काय बघा.
पुरावा आहे ना तुझा पेपर चांगला
2016ला त्याच जमिनीमधली त्याच जमिनीमधली एक तुकडा विकला तुम्ही नाही का?
जमीन विकली होती. हां तेच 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 हां मामाने विकला.
हा बघा, हा मामाने विकला होता तुमचं म्हणणं.
हां
आता बघा,
ते कुठला घातला देऊ नाही,
म्हणजे काय वेळ जातो, मनस्ताप होतो, बाकीची कामं अडतात आणि अधिकाऱ्यांची सुद्धा चांदी होत जाते. मग असा प्रकार म्हणायला लागेल. जे असतील ते विरोधक, त्यांना या सगळ्या गोष्टी हव्या असतात. वकिलांनी देखील यासाठी व्यवस्थित काम केलं पाहिजे.
काम केलं पाहिजे.
बघा आता हे बघा, रजिस्टर्ड आहे, रजिस्टर्ड बघा, रजिस्टर बघा, याच्यामध्ये हिरेबाई मुकुंद खाडेकर असंच नाव होतं.
हां दाखवा, सातबारा सातबारा रजिस्टर आहे, एंडोस्कोपी. हां
जमीन कुठली आहे?
असंच नाव 33-2.
133ची 2 ही जमीन विकली तुम्ही ना,
हां हां यात 3 एकर विकली जागा, 5 एकर होती.
3 एकर जागा विकली आणि तेव्हा ते नाव चाललं
हां हां नाही चालेल ना, ते नाव दुरुस्त केलं, नाव दुरुस्त केलं खाली घ्या बघा, दुरुस्त केले, 3 नाव दुरुस्त केलेत.
होय बघा ना. आणि बघा मग आता ते फोटो पण आहे का बघा, आईचा फोटो कुठला तुमचा?
हां ये फोटो पण लाईव्ह. हां ठीक आहे, या बाजूला हा आमचा आईचा फोटो आहे, लाईव्ह फोटो आहे, रजिस्टर ऑफिसला जमीन विकलेला आहे, नाव खाली आहे विकताना
इथे बघा मुकुंद, हे असा सगळा धंदा आहे.
नाव दुरुस्त करून जमीन विकली त्यांनी.
विकली विकली तेव्हा हरकत विषय नाही आला, प्रॉब्लेम नाही आला.
नाव दुरुस्त करून जमीन विकली आणि आता तो तेव्हा कोणाला प्रॉब्लेम आला नाही.
हां आता तिथला जो अधिकारी आहे तात्या हा सुभाष पवार, त्याला हा प्रॉब्लेम आहे.
त्याला राग आहे.
तर काय प्रॉब्लेम आहे, त्याने एक तर नाव बदली करत आता केस जिंकलेली 22, तुम्ही 22-17 फेरफार रद्द केला, तेव्हा नाव खारीकच होता, खाडेकर खारीक होता.
हा मंजूर केला 22 क्षेत्रात.
नंतर जर डिजिटल सातबारा आला तेव्हाच का केला खाडेकर?
बरं, तुम्ही त्यांच्या विरोधात तक्रार का करत नाही मग आता?
तक्रार वकीलच करत नाही. शासकीय कार्य कामाला बोलता आम्ही लिहून द्या, मग ते कारवाई तुमचा प्रश्न आहे. मग तुम्ही काला बसेल होतं.
बरं, आता पुढे काय करणार तुम्ही? आता बघा, आता काय झालेलं आहे,
पुढं आता एकच ऑप्शन आहे, तो उपोषण करणार, दुसरं काय.
आता तिथल्या अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो, ते म्हटलं की पुढची जी सुनावणी आहे, कधी सुनावणी आहे तुमची?
22 तारखेला, 22, आता 22ला, 22 8ला
22 तारखेला जी सुनावणी आहे त्या 22 तारखेच्या सुनावणीमध्ये तुम्ही तुमच्या वकिलामार्फत ही गोष्ट वस्तुस्थिती साहेबांच्या निदर्शनात आणा, ती आणल्यानंतर प्रॉब्लेम येणार ना असं त्यांनी सांगितलं. आता तुम्ही काय करणार?
आता बघतो 1 तारीख 22 तारखेला काय होतं बघतो,
हां,
22 तारखेला काय होतं ते बघतो.
त्याच्यानंतर मग नाही मग इलाज मग काय उपोषण करणार 100%.
इथे उपोषणाला बसणार. बरं, हे कोण कोण फेऱ्या मारते या सगळ्यात?
आम्ही सर्व फेऱ्या मारतो मुलांना घेऊन. आता 1.5 वर्ष झालं फेऱ्या मारूनच आमचं हे टाइमपास चाललाय सगळं.
नाव काय तुमचं?
माझं नाव वैशाली खारे, मी यांची बायको.
तुम्ही त्यांच्या मिसेस त्यांच्या. तुम्ही कोण? तुमचं नाव काय?
मी यांचा भाऊ.
तुम्ही सगळे फेऱ्या मारता का?
हा,
एक महत्वाची गोष्ट हे कशामुळे केलेलं आहे की नयनामध्ये ही जमीन संपादित होणार किंवा नयनामध्ये ही असणार आहे आणि त्यावेळेला प्लॉट मिळतील.
100%. हां
या लोकांना त्रास झाला पाहिजे, फेऱ्या मारल्या पाहिजेत त्यांनी, ही सगळी लोक आमच्याकडेच परत आली पाहिजे म्हणून असं यांचं.
हां हां हां. आणि माझा कोर्टामध्ये दावा चालू आहे, त्याच्यामुळे तर हा कारस्थान केले.
हां
कोर्टामध्ये ऑलरेडी केस चालू आहे आपली,
आता नाव दुरुस्त न व्हावं यासाठी सर्व
हां, ओके
आता केस बोर्डावर आली आपली. हां, कोर्टामध्ये वाटपाचा दावा चालू आहे, तो पण कॉपी आपल्याकडे आहे.
ओके ओके.
हां, त्याच्यामुळं आता हा अडकवले आपल्याला जाणून बुजून. आता हा फेरफार जर त्यांनी तात्याने फेरफार केला तर फेरफार कुठे? जो नाव कट केला खारीक नाव, खाडेकर नाव होतं तर खारीक दोन नाव होते.
कधी खारीक केलं त्याचं बरोबर?
आता तो फेरफार तर कुठे?
खाडेकर कधी? खाडे
फेरफारच नाही.
समजाल का कधी केलं ना खाडीकर.
तुम्ही त्या तहसीलदाराकडे नाही, तुम्ही तक्रार करा तहसीलदारांकडं की असा असा फेरफारनुसार हे नाव सगळं चेंज झालेलं आहे, परंतु प्रत्यक्षात तो फेरफारच नाही दिसत.
गेलो तुम्ही. हां हां चलो हां, फेरफारच नाही. बरोबर. हां,
आणि किंवा असला ज्या नंबरचा आहे, किती नाव 52 ना, 752 मध्ये तशी कुठली नोंदच दिसत नाही.
भाऊ 752 नोंदच नाही.
कुणी केलं, कोण अधिकारी होता ज्याने आदेश दिला आणि त्यांनी त्यांच्यावर तक्रार करा तुम्ही विभागीय चौकशी.
707 त्यांच्या कारवाई, ते कारवाई व्हायला पाहिजे ना.
आज 1.5 वर्ष तुम्ही फेऱ्या मारता तुम्ही.
फेऱ्या मारतो हा कोणाला मुलं त्या ओनली सुभाष पवार. सुभाष पवार हा तिथला एक नंबरचा माणूस, एकदम फ्रॉड माणूस आहे, पैसे घेऊन तो कामा करणार माणूस आहे. त्या अशा अधिकाऱ्याला इथल्या स्थानिक आमदारांनी पण लक्ष द्यावा, माझंच म्हणणं आहे.
ठीक आहे, तुमचं ते आरोप तुम्ही पुरावे द्या त्या संदर्भात, तुम्ही आरोप करू शकता, परंतु त्याच्या संदर्भात पुरावे द्या.
हां, पुरावा आहेत ना आपले, पुरावा आहेत ना. 22ला तुम्ही फेरफार रद्द केला खारीक नावामध्ये, जो आम्ही हरकत घेतला तो अकस्मात तुम्ही रद्द केला, रद्द केला तुम्ही तो, त्यामध्ये नाव खारीक होता, त्यांकडे वेगळा नाव नव्हता, तो रद्द केला.
हां हां.
मग आता 21ला कसं खाडेकर झाला? केस जिंकले आम्ही, केस जिंकली, तिथे पण 2 वर्ष लावलं आम्ही केस जिंकला तहसीलमध्ये.
परत खाडेकर दुरुस्त झाल्यानंतर परत नाव कसं खाडेकर केलं? हां,
ते केस जिंकताना आमचं नाव खारीक होता, निकाल कॉपी खारीक आहे, पण आता आता कसा खाडेकर झाला तो?
आणि 1.5 वर्ष चालू आहे प्रकरण.
हा दीड चालू आहे.
तेव्हा का नाही प्रोसेस लावली मग? त्यावेळेला पण हीच प्रोसेस लावायला पाहिजे ना.
बघा, आता पनवेलमध्ये काही एकच शेतकरी अशातला भाग नाही, हे असे सगळे शेतकरी, सगळ्यात मोक्याची जमीन पनवेल तालुक्यामध्ये आता आता म्हणजे करोडो रुपये भाव चालू आहे सगळा, आणि त्याच्यामुळे या जमिनीमध्ये जास्तीत जास्त लिटिगेशन कसे होतील, जास्तीत जास्त वाद कसे होतील, त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी सतत कसे येत राहतील, असा सगळा प्रकार दिसतो मला.
फक्त गरीबाला टार्गेट करायचं.
आणि ही सगळी वाईट परिस्थिती, या सगळ्याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे, अधिकाऱ्यांनी देखील त्यांच्याकडून ज्युनियर असतील, जे कोणाला त्रास देत असतील त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. मग ते तहसीलदार असोत, प्रांत असोत, त्यांनी देखील याकडे लक्ष देऊन या गोष्टीला न्याय मिळवून दिला पाहिजे असं मला तरी वाटतं. शरद खारीक किंवा हिराबाई खारीक यांचं जे प्रकरण तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचं सागर राजे, Prabhat Parv News करता पनवेल. धन्यवाद.